मी doctor Sanjay Shah, M D medicine, गेल्या बेचाळीस वर्षापासून मालेगावला प्रॅक्टिस करतो आहे. माझं आत्ता वर्धमान नगरमध्ये शाह हॉस्पिटल नावाचं हॉस्पिटल आहे आणि मी विशेषतः डायबिटीस, ब्लड प्रेशर्स वगैरेचे इलाज किंवा स्ट्रोक, पॅरालिसिस याचा इलाज माझ्या हॉस्पिटलमध्ये चालू होता. नंतर माझ्या लक्षात आलं की असे जे सगळे आजार आहेत त्याचं मूळ कारण जर असेल तर ते कोणत्याही कोणत्या प्रकारचं व्यसन आहे. म्हणून आजचा आपण जो विषय घेतो आहे तो नशामुक्ती किंवा व्यसनमुक्ती असा आपण विषय घेतो आहे. त्याचं कारण असं आहे की आत्ता या दहा वर्षामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे व्यसनाचा खूप वाढला आहे. मग ते अल्कोहोल किंवा दारू असो, भांग असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज असो, तंबाखू असो, गुटखा असो आणि किंवा मुस्लिम लोकांमध्ये जास्त प्रमाण कुत्ता गोली म्हणतात त्याला, म्हणजे झोपेच्या गोळ्या, अल्प्राझोलम वगैरे सारख्या, याचं प्रमाण खूप वाढलं आहे. आणि विशेषतः यंग जनरेशन म्हणजे मुलं साधारण पंधरा वर्षापासून तर तीस वर्षापर्यंत अशा यंग जनरेशनला या व्यसनाची गोडी लागते आणि ही एकदा गोडी लागली की ते निकामी होतात, काम व्यवस्थित होत नाही, शिक्षणाचं शिक्षण होत नाही आणि स्वतःचं शरीराचं, मनाचं आणि फॅमिलीचं नुकसान करून घेतात. म्हणून हा जो समाजाचा जो प्रॉब्लेम आहे त्याविषयी आम्ही उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आणि यासाठी एक व्यसनमुक्ती केंद्र चालू केलं. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत व्यसनमुक्ती केंद्रामध्ये, की व्यसन हे एक चांगलंही असू शकतं, वाईटही असू शकतं. एखाद्याला राजकारणाचं व्यसन असतं, एखाद्याला समाजकारणाचं व्यसन असतं, एखाद्याला हे आपण आज जी चर्चा करतो आहोत हे आपण नशा नश नशा जे करतात त्याविषयीचा जो प्रश्न घेतला आहे त्याविषयीची चर्चा कर करणार आहोत. कारण हा अक्षरशः मोठा प्रश्न आज समाजामध्ये निर्माण झाला आहे. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये चौथा पेशंट नेहमी व्यसनाधीन बघतो आणि ते सोडवण्यासाठी म्हणून एक वेगळं केंद्र तयार केलं, एक वेगळी योजना तयार केली आणि त्या योजनेअंतर्गत त्याच्या चार स्टेजेस आम्ही डिसाईड केल्यात. पहिली जी स्टेज आहे ज्याला आम्ही मेडिकल भाषेमध्ये विड्रॉल म्हणतो. विड्रॉल याचा अर्थ ते व्यसन जर त्या पेशंटला मिळालं नाही तर त्याला खूप त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो, झोप येत नाही आणि तो थोडा सायकोलॉजिकली डिस्टर्ब राहतो. म्हणजे ते व्यसन जर त्याला मिळालं नाही, मग ते दारू असो, गुटखा असो, भांग असो किंवा काही काही लोक ताडी पितात, ताडी असो, काहीही व्यसन असो, ते जर त्याला मिळालं नाही तर तो एक प्रकारचा विड्रॉल स्टेजमध्ये जातो आणि चिडचिडापण, झोप न येणं, झटका येणे वगैरे वगैरे प्र प्रकार तयार होतात. आणि ही पहिली स्टेज त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर जर त्याची विशेषतः त्याचे ड्रग आहेत, त्याची ट्रीटमेंट आहे, ते जर आपण जर ओव्हरकम केलं, त्याला जर व्यवस्थित जर चार पाच दिवस जर आपण ट्रीटमेंट दिली तर त्याच्यामधनं तो बाहेर पडतो आणि दुसऱ्या स्टेजकडे जातो आपण. दुसरी जी स्टेज आहे ती या व्यसनामुळे जे शरीर त्याचं खराब झालं आहे, मग ते फुफ्फुस असो, हृदय असो, मानसिकरित्या खच खचलेला असो किंवा किडनी असो, या सगळ्यांचा आपण इलाज चालू करतो. थोडक्यात त्याचं आपण शरीर बरं करतो, पण त्याचं मन काही लगेच बरं होत नाही, कारण शेवटी हे जे सगळे जे आजार आहेत ते मानसिक आहेत आणि या मानसिक आजाराचं जे ट्रीटमेंट आहे किंवा त्याची जी काउन्सिलिंग आहे, त्याची सायकोथेरपी आहे, ती जवळजवळ वर्षभर चालते. आणि ते मानसिक आजारची ट्रीटमेंट ज्यावेळेला आपण सुरू करतो त्यानंतर एक चौथी स्टेज तयार होते की जवळजवळ तो तीन महिन्यामध्ये पूर्ण जरी बरा झाला तरी आपण ते काउन्सिलिंग आणि मीटिंग्स चालू ठेवतो. त्याच्या काही प्रॉब्लेम्स असतात, काही फॅमिलियर प्रॉब्लेम असतात, कधी इकॉनॉमिकल प्रॉब्लेम असतात, कधी हातात पैसा येतो, कधी कर्ज होतं आणि नाही तर नुसतं मित्रांच्या ग्रुपमध्ये तो त्या वाहवत जातो आणि एक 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 सहज पार्टी म्हणून घेतलेलं व्यसन त्याला शेवटी व्यसनाधीन बनवतं. आणि ही जी तिसरी स्टेज आहे याच्यामध्ये आपण मानसोपचार करतो आणि त्यामधनं त्याला बाहेर काढतो. आता चौथी जी स्टेज आहे ती चौथी स्टेज फार महत्त्वाची की त्याला परत सवय लागू न देणे, मग ती कसली असो त्या प्रकारची नशा त्याने परत केली नाही म्हणून आपण काही त्याला ड्रग्ज देतो, काही औषधं देतो, काउन्सिलिंग चालू ठेवतो, त्याच्याबरोबर मित्रत्वाचे संबंध निर्माण करतो. काही वेळेला तो समाजामध्ये दुर्लक्षित झालेला असतो, त्याला कोणी समाजामध्ये स्थान देत नाही आणि अशा पेशंटला हळूहळू हळूहळू ज्यावेळेला तो व्यसनमुक्त होतो त्यावेळेला परत त्याचं पूर्ववत त्याचं स्थान त्याला प्राप्त करून देतो. आणि असं एकदा त्याला झालं आणि त्याला जर परत जर सवय लागली नाही तर मग त्याच्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत, लग्न, फॅमिलियर एस्टॅब्लिशमेंट्स, कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट्स, किंवा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये भाग घेणे हे हे त्याच्याकडनं घडू लागतं आणि तो हळूहळू त्याची उन्नती, त्याची प्रॉस्पेरिटी होते. आणि या या सगळ्या प्रॉब्लेम्सचा सक्सेस रेट आम्हाला जवळजवळ नाईंटी पर्सेंट पेशंट्स आमचे बरे झालेत. आत्तापर्यंत या गेल्या चाळीस वर्षामध्ये जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त पेशंट आम्ही यामधनं बाहेर काढलेले आहेत. ते आम्हाला आजही भेटायला येतात, आजही ते आमचे ऋण मान मानतात. आणि या विषयाचा जर प्रॉब्लेम खरोखर समाजामध्ये एवढा जास्त आहे तर ज्याला आपण आईसबर्ग फिनॉमिना म्हणतो, म्हणजे आप येणारे पेशंट फक्त चार किंवा पाच टक्के आमच्याकडे येतात, नाईंटी पर्सेंट पेशंट्स हे आमच्याकडे येत नाहीत. ते वेगवेगळ्या सेंटरमध्ये जातात, तेवढ्या तेवढ्यापुरती ट्रीटमेंट करतात आणि नंतर महिना दोन महिने बरे राहतात आणि परत त्यांचं व्यसन सुरू होऊन जातं. मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे की अशा प्रकारचा प्रॉब्लेम जर कोणाच्या नातेवाईक मंडळीमध्ये, समाजामध्ये, ओळखीमध्ये जर असेल तर आमच्याशी जरूर जरूर कॉन्टॅक्ट करावा. आम्ही निश्चित त्याला मदतरूप होऊ आणि आणि त्याला व्यसनमुक्त करून जास्तीत जास्त त्याला मदत होईल असं करू. त्याविषयीची नवनवीन औषधं निघाली आहेत, जी औषधं कळत देता येतात, न कळत देता येतात, जेवणात देता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ही पेशंट्स आमच्याकडे डायरेक्टली येत नाहीत. माझं एक काय म्हणणं असतं की पहिले नातेवाईकांनी आमच्याकडे यायचं, नातेवाईकांनी आमची ट्रीटमेंट समजून घ्यायची आणि मग त्याप्रमाणे तो जो मोठा जो प्रॉब्लेम आहे तो एकदा एकदा त्याचा आम्ही ॲनालिसिस करून त्यांना समजून सांगतो की तो औषधाने बरा होईल का त्याला ॲडमिशनची गरज लागेल का तो नुसत्या गोळ्यांवर बरा होईल का नुसतं त्याला समजवण्याने बरा होईल. आणि अशा प्रकारे जर सक्सेस रेट आपण सगळ्यांनी मिळून जर हा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह केला तर खरोखरच आपलं शहर, आपलं गाव, आपला देश व्यसनमुक्त होऊन ही जी यंग पिढी आहे ती जी देशकार्याला आणि स्वतःच्या फॅमिलीला उन्नती म्हणून जी करायला पाहिजे ती खरोखर होईल अशी माझी मान्यता आहे. तर जय हिंद.